शेती उत्पन्न बाजार समितीने भरवण्यात आलेल्या 19व्या राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता तालुक्यातील 20 प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यामध्ये प्रथमच महिला शेतकऱ्यांचा समावेश होता. सर्व शेतकऱ्यांना मानाचे फेटे बांधण्यात आले होते. प्रारंभी रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून फीत कापण्यात आली. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, तहसीलदार कल्पना ढवळे, उपविभागीय कृषी अधिकारी समीर पवार, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात, तालुक्यातील प्रगतशील शेतकरी व सर्व मान्यवर उपस्थित होते. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.